शुभविवाह या मालिकेच्या पंचवीस डिसेंबरच्या भागामध्ये सगळेच जण ती डायरी शोधत असतात, पण डायरीचा काही सुगावा लागतच नसतो आणि त्याच वेळेला रागिणी लपून बसलेली असते आणि नेमकं एका साईडला पारितोष आणि भूमी हे डायरी शोधण्याचं काम करत असताना रागिणी लपून छपून पाहते आणि ज्या वेळेला त्यांची थोडीशी नजर बाजूला सरकते किंवा त्यांचं थोडंसं लक्ष बाजूला हटतं तो ती संधी साधून आता रागिणी तिकडून बाहेर पडते. भूमी वळून पाहते, तिला असं वाटतं कुणीतरी इकडून गेल्यासारखं, पण एवढं अचानक कोणीतरी निघून जाईल असं काही तिला वाटत नाही, म्हणून ती पारितोषकडे येते. तोपर्यंत रागिणी तिकडून सटकून आपल्या कारमध्ये येऊन बसते. तोपर्यंत पारितोष सांगायला लागतो, काय झालं भूमी, सापडलं का काही? यावर ती भूमी सांगते, नाही ना, काहीही गोष्टी सापडलेल्या नाही आहेत, काय करायचं कळतच नाहीये. तोपर्यंत इकडे रागिणी आपल्या कारमध्ये येऊन बसते आणि अभिजितचा तिला कॉल येतो. इकडे भूमी आणि पारितोष हे दोघंजण जीवाच्या आकंताने कुठे काही भेटतंय का, कुठे काही मिळतंय का हे शोधत असतात, पण त्यांना काही दिसत नसतं, डायरी सापडत नसते आणि मग भूमी अस्वस्थ होते. तोपर्यंत गायकवाड म्हणतात, आपण सगळीकडे जिथे जिथे डायरी भेटण्याची शक्यता आहे तिथे तिथे सगळीकडे पाहिलेलं आहे, पण डायरी काही आपल्याला कुठेही भेटलेली नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की आता आपण निघायला पाहिजे. भूमी आता तिकडून निघणार, पण नजर चुकीने तिची अशी जी ओझरती नजर असते ती त्या डायरीवरून सरकते, पण त्यावेळेला तिला ती डायरी दिसत नाही, पण तिच्या मेंदूमध्ये ती डायरी क्लिक झालेली असते. त्यामुळे आता इकडे सगळेच जण डायरीचा शोध घेऊन म्हणजे त्यांना काहीच सापडत नसल्यामुळे मग आता बाहेर यायला निघतात. गायकवाड म्हणतात, इथे काही सापडत नाहीये, आपण क्लिनिकमध्ये जाऊन बघूया का? यावरती भूमी म्हणते, इतक्या दिवसानंतर क्लिनिकमध्ये काही सापडण्याची शक्यता आहे का? तुम्ही सांगा बरं मला, मला नाही वाटत क्लिनिकमध्ये काही सापडेल. त्यावरती आता इकडे गायकवाड सांगतात, हे बघा भूमी मॅडम, तुम्ही निराश होऊ नका, काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता निराशा झटकून टाकूया आणि पॉझिटिव्ह वेने आपण काम करूया. असं म्हटल्यावर ते सगळेजण बाहेर येतात. बाहेर येऊन आता गायकवाड हवालदाराला रूम लॉक करण्याची आदेश देतात. ज्या वेळेला रूम लॉक करण्याचा आदेश दिला जातो त्याच वेळेला भूमी म्हणते, एक मिनिट, एक मिनिट थांबा, रूम लॉक करू नका. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेच जण चपापतात. का बरं रूम लॉक करायला न करायला इकडे भूमी सांगत आहे हे काही कळत नाही. त्यावरती भूमी म्हणते, एक मिनिट, आणि भूमी आतमध्ये येते. आत आल्यावरती भूमी आता त्याच ठिकाणी जिथे ओझरती नजर तिची गेलेली असते त्याच ठिकाणी पुन्हा परत येते आणि आता ती बरोबर सोफ्याच्या बाजूने असलेली ती डायरी आता काढते आणि आता ती डायरी तिच्या हातात येते. त्यावरती ती गायकवाडांची डायरी येते आणि हीच का ती डायरी? यावरती गायकवाड म्हणतात, हो हीच ती डायरी, पण भूमी मॅडम तुम्ही ही डायरी पाहिली होतीत का?
यावरती भूमी सांगायला लागते, म्हणजे पाहिली होती असं नाही, ओझरती पाहिली होती, पण त्यावेळेला माझ्या नजरेने ती क्लिक केली नाही, पण त्यानंतर त्यानंतर मला आत्ता समजलेलं आहे की ही डायरी इथे आहे. या गोष्टी मला पूर्णपणे समजल्या. म्हणजे म्हणून आता क्लिक झाले आणि बाहेर गेल्यावरती मला वाटलं की नाही, आपण इथे नक्कीच डायरी पाहिले, म्हणून म्हणून मी इकडे आले, असं म्हणत आता भूमी ती डायरी देते. आणि पहा बरं, या डायरीमध्ये खरंच काही आपल्या आवडीची किंवा आपल्या माहितीची गोष्ट आहे का, असं भूमी पाहायला लागते. गायकवाड ती डायरी अगदी चाळतात, मनापासून ती डायरी चाळायला लागतात आणि आता व्यवस्थितपणे डायरी चाळल्यावरती गायकवाड सांगतात, भूमी मॅडम बरं झालं तुमच्या लक्षात या डायरीबद्दलचं सगळं सत्य आलं ते, कारण कारण काही झालं ना तरीसुद्धा या डायरीमध्ये अनेक गोष्टी आहेत ज्याची आपल्याला कल्पना आहे, म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी हव्या होत्या. भूमी म्हणते काय आहे सांगा बरं. यावरती गायकवाड डायरी वाचायला लागतात. त्या डायरीमध्ये प्रधानांनी स्पष्टपणे लिहून ठेवलेलं असतं की माझ्या आयुष्यातली एकच केस अयशस्वी झाली आणि ती अयशस्वी झाल्याचं दुःख आजपर्यंत आजपर्यंत माझ्या मनाला सलत आहे. महा म्हणजे जगन्नाथ महाजन यांचा मुलगा आकाश महाजन याची ती केस होती. एका मोठ्या अपघातानंतर आकाश महाजन बचावले होते आणि आता या सगळ्यामध्ये खरं तर मोठ्या अपघातानंतर आकाश महाजन बचावले होते, त्यांच्यावरती मी उपचार करत होतो, पण त्यावेळेला अचानक माझ्यावरती दबाव टाकण्यात आला आणि हा दबावापुढे मला अर्ध्यावरती ही केस सोडावी लागली आणि त्यानंतर त्यानंतर माझ्या जागी जाणीवपूर्वक आता एक वेगळेच डॉक्टर आणले आणि त्या दुसऱ्या डॉक्टरांनी जाणीवपूर्वक मी दिलेले मेडिकेशन बदलले, मी दिलेले मेडिकेशन बदलले गेले आणि त्याचा परिणाम म्हणून किंवा हलगर्जीपणा म्हणून असेल, पण आकाश महाजन यांच्या वाट्याला नंतर अत्यंत दुर्दैवी आयुष्य आले आणि या सगळ्याला कुठेतरी मी सुद्धा कारणीभूत आहे. या सगळ्याचं मला खूप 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 वाईट वाटत आहे आणि म्हणून म्हणून मला ना या सगळ्यामध्ये ही एकच केस मी अयशस्वी केली त्याचं खूप दुःख वाटत आहे. आणि या सगळ्यामध्ये माझ्यावरती दबाव टाकणारी किंवा या केसला वेगळी दिशा देणारी एकमेव व्यक्ती म्हणजे, असं म्हणत आता इकडे इकडे आता गायकवाड थांबतात. भूमी म्हणते कोण आहे व्यक्ती, त्या व्यक्तीबद्दल सांगा, ती व्यक्ती कोण होती? यावरती गायकवाड सांगतात, हे बघा आत्ता ह्या डायरीमध्ये व्यवस्थित सगळं लिहिलेलं होतं, पण ज्या वेळेला त्या व्यक्तीचा उल्लेख आलेला आहे त्यावेळेला त्या पान बरोबर फाडलेलं आहे. भूमी म्हणते बघू, असं म्हणत भूमी आता ती डायरी आपल्या हातामध्ये घेते. डायरी हातामध्ये घेतल्यावरती भूमी आता त्याचं पान पलटायला लागते, पण खरंच त्या डायरीमध्ये बाकी सगळ्या गोष्टी अचूक लिहिलेल्या असतात, पण जे काही नावाचं पान असतं म्हणजे हे सगळं करायला लावणारी व्यक्ती कोण किंवा या सगळ्यामध्ये आता हे करायला लावणाऱ्या व्यक्तीचं नाव काय, हे तर पान फाडलेलं असतं. भूमी म्हणते हातातोंडाशी आलेला घास आपल्या नेहमीच हिसकावून घेतला जातो, आता नेमकं हे पान कुठे गेलं असेल? मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला असं वाटतंय की आपण इथे येण्याच्या आधी म्हणा किंवा त्या दरम्यानी म्हणा कोणीतरी इकडे ती व्यक्ती आलेली असणार आहे आणि तीच व्यक्ती ही डायरी घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असणार आहे. त्यावेळेला ती डायरी पडली का? गायकवाड म्हणतात कसं शक्य आहे, हे सगळं कसं घडणं शक्य आहे, मला कळत नाहीये. यावरती भूमी सांगते आपण एक काम करूया का, कदाचित त्या व्यक्तीने पान फाडून इथेच कुठेतरी टाकलं असेल तर आपण ते पान शोधूया का? यावरती सगळी टीम आणि गायकवाड ते फाडलेलं पान, छोटासा कागदाचा तुकडा, तो कुठे आहे कुठे आहे असं म्हणत शोधायला लागतात. तो पान सापडणं खूप महत्त्वाचं असतं, कारण या सगळ्यामध्ये त्याच्यावरतीच रागिणीचं नाव लिहिलेलं असतं. मग सगळेजण इकडे तिकडे सोफा सरकवून पान शोधायला लागतात, तोपर्यंत ते पान काही त्यांना सापडत नाही. तोपर्यंत इकडे आता गायकवाड सांगायला लागतात हवालदाराला, काय रे आत्ता इथे या सगळ्यामध्ये कोणी बाहेर होताना किंवा कोणी इकडून धावत पळत निघताना तुला दिसलं का? हवालदार म्हणतो नाही, मी तर बाहेर थांबलाच होतो, मला कोणी दिसलं नाही. आता हाच माने रागिणीचा माणूस असतो, जरी रागिणीने ह्याला पाहिलं असलं किंवा ह्याने रागिणीला पाहिलं असलं तरी सांगायला हा कुठला बसलाय, हा काहीही सांगायला तयार नसतो. त्यामुळे आता तो म्हणतो नाही नाही मला तर कोणी जाताना दिसलं नाही. गायकवाड म्हणतात भूमी मॅडम कसं काय कोण इथे असू शकेल आलेलं? भूमी म्हणते काहीच कळत नाहीये, पण मला असं वाटतंय की ज्या व्यक्तीने हे इकडे करायला आलेली आहे ना ती व्यक्ती होती इथे, असं म्हणत भूमी ते पान शोधते पण पान काही सापडत नाही. इकडे रागिणीला आता अभिजितचा कॉल आलेला असतो आणि अभिजित तिला भेटायला येतो. अभिजित म्हणतो आई काय झालं तिकडे? यावरती रागिणी सांगायला लागते काय सांगू तुला, अरे खूप मोठा गोंधळ झाला, मी तिकडे जायच्या आधीच ती ऑलरेडी म्हणजे मी तिकडे पोहोचले आणि मला जी बातमी कळाली होती त्या बातमीनुसार आता तिकडे एका तासाभरात हे लोक येणार होते, पण तासाभराच्या आधीच हे लोक तिकडे आले आणि आता त्यामुळे मी आतमध्ये रूममध्ये अडकले आणि हा भूमी आणि पारितोष आणि गायकवाड सगळे तिकडे टीम पोचली होती. लपत छपत कशी बशी मी तिकडून निघाले. यावरती अभिजित म्हणतो ते सगळं जाऊ दे, पण तुझ्या हातात काही पुरावा वगैरे सापडला की नाही? रागिणी सांगते पुराव्याच्या नावाखाली ती डायरी होती, प्रधानांनी त्याच्यामध्ये सगळं सगळं लिहून ठेवलेलं. त्या म्हाताऱ्याला पण काय पडलंय सगळं लिहिण्याचं मलाच कळत नाहीये. त्यांनी त्याच्यामध्ये आकाशच्या केस संदर्भातले डिटेल अगदी छोट्यातले छोटे सगळे डिटेल त्यांनी लिहून ठेवले होते. माहिती आहे का तुला? अरे या सगळ्यामध्ये ना त्यांनी माझं नाव पण लिहून ठेवलं होतं. यावरती अभिजित म्हणतो आई काय बोलतेस तू? यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते हो माझ्या नावासकट त्याने सगळ्याचा उल्लेख केला होता, पण पण तुला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये मी तिथे वेळेत पोहोचले आणि ती डायरी आणणार, पण डायरी माझ्या हातून अरे आणता आणता खाली पडली. यावरती अभिजित म्हणतो, मग ती डायरी आत्ता जर का त्या लोकांना सापडली तर? रागिणी म्हणते, जरी ती डायरी सापडली ना तरी तेवढ्या वेळात, जेवढ्या वेळात त्यांनी ते मी डायरी माझ्या हातात होती ना त्या वेळामध्ये त्या प्रधानने शेवटी माझं नाव लिहून ठेवलं होतं की असं असं मला दबाव टाकण्यात आला आणि ही दबाव टाकणारी व्यक्ती असं म्हणत त्यांनी या सगळ्यामध्ये माझं नाव लिहून ठेवलं होतं. पण मी मी काय केलं माहिती आहे का, मी या सगळ्यामध्ये नेमकं तेच नाव आता पूर्णपणे फाडून टाकलं आणि आता त्याच्यामुळे माझ्याविरुद्ध कोणताही पुरावा त्यांच्याकडे नाही आहे. असं म्हटल्यावरती अभिजित म्हणतो, नशीबाई तेवढं तरी तुला जमलं, हे सगळं तू केलंस म्हणून आता बरं झालं. खरं सांगायचं तर मला या सगळ्यामध्ये आता खरंच खरंच या सगळ्यामध्ये खूप हे वाटतंय की डायरी आपल्या हातात यायला पाहिजे होती. रागिणी सांगते, ही भूमी ना जळी स्थळी काष्टी पाषाणी आपल्या नादी लागलेली असते. त्यावरती आता इकडे अभिजित म्हणतो, तुला माहिती आहे का अजून एका गोष्टीचं आता इकडे आपल्याकडे खूप मोठं हे झालेलं आहे. त्यावरती मग आता रागिणी म्हणायला लागते, अजून काय गोष्ट? त्यावरती सांगायला लागतो इकडे अभिजित, तुला माहिती आहे का अगं आकाशने त्या सिक्युरिटी गार्डला या सिक्युरिटी गार्डला सांगितलेलं आहे की C C T V footage हवं आहे म्हणून, आणि तो C C T V footage त्यांनी बरोबर पाहिलेलं सुद्धा आहे. तुला माहिती आहे ते C C T V footage Akash पाहत होता. यावरती रागिणी म्हणते, अरे बापरे, म्हणजे आता एक आपल्या हातून संकट निसटलं तर दुसरं संकट आपल्याकडे आता पाठ वळवून आहेच. मग काय झालं, तू ते सी सी टी व्ही नाही का फुटेज मिळवलंस? यावरती आता इकडे अभिजित म्हणतो, मी मिळवण्याच्या आधीच त्याने ते C C T V footage पाहिलेलं होतं आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता आपल्याला काहीच करता येणार नाही. यावरती रागिणी म्हणते, त्याने काय पाहिलं त्याच्यामध्ये? यावरती अभिजित सांगायला लागतो, त्याने सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आता त्याने व्यंकटला पण पाहिले. रागिणी म्हणते, अरे देवा, मग आता काय करायचं? एका संकटातून वाचता वाचता अनेक संकट आपल्यासमोर आ वासून उभी आहेत. खरंच मला कळत नाहीये की काय करायचं, कसं करायचं. असं म्हणत आता मात्र इकडे रागिणी आणि अभिजित यांची पूर्णपणे हादरलेली असते. तोपर्यंत इकडे आकाश भेटायला येतो. आकाश भेटायला येतो आणि त्याच वेळेला आकाश सांगायला लागतो की मी तुमच्याकडे एका मदतीसाठी आलेलो आहे, मला या केसमध्ये तुमची मदत हवी आहे. त्यावरती गायकवाड म्हणतात काय? तर आकाश सांगतो, हे C C T V footage बघा, भूमीला ज्यांनी कुणी किडनॅप केलंय ना त्याचा याच्यामध्ये आता पूर्णपणे चेहरा दिसत आहे. तुम्ही हे सगळं पहा आणि हे सगळं पाहिल्यावरती तुम्ही आता मला एक गोष्ट सांगा की याला तुमचे सोर्स घेऊन तुम्ही आता तुम्ही शोधू शकता का? असं म्हटल्यावरती गायकवाड म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, जी मदत माझ्याच्याने होण्यासारखी आहे ना ती मदत करायला मी पूर्णपणे तयार आहे. तुम्ही काळजी करू नका, मी माझे सोर्सेस कामाला लावतो आणि या सगळ्यामध्ये मी तुम्हाला या माणसाचा पत्ता शोधून काढतो. आकाश म्हणतो, लवकरात लवकर काढा, कारण भूमीला नेणारा, भूमीला किडनॅप करणारे ही तीच व्यक्ती आहे ज्या व्यक्तीने तिला आता जंगलामध्ये बांधून ठेवलं होतं. असं म्हटल्यावरती मग आता गायकवाड म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, सगळ्याचा शोध मी व्यवस्थितपणे घेतो. मग गायकवाडांना ही केस सोपवून आकाश तिकडून निघून जातो. गायकवाड विचार करतात, कसं सांगायचं, हे नवरा बायको एकाच केस संदर्भात शोध घेत आहेत, पण एकमेकांना यांच्याबद्दल काहीच माहीत नाहीये. एकमेकांच्या सुखासाठी दोघं जण झटतायत, पण एकमेकांच्यासाठी झटतायत याची दुसऱ्या माणसाला कल्पना पण देत नाहीये. किती वेगळं आहे हे जोडपं. हे जोडपं इतर जोडप्यांसारखं नाहीये. यांची मदत मला खरंच करायला पाहिजे. खऱ्या अर्थाने भूमी मॅडमला न्याय मिळवून द्यायला पाहिजे. असं म्हणत स्वतः आता गायकवाडसुद्धा भूमीला न्याय मिळवून देण्यासाठी सज्ज झालेले असतात. तोपर्यंत इकडे आता आकाश घरी येतो. ज्या वेळेला आकाश घरी येतो त्यावेळेला पाहतो तर काय, भूमी आता इथे पोछा घेऊन लादी पुसत असते. त्यावरती आकाश म्हणतो, भूमी भूमी काय चाललंय तू या अशा अवस्थेमध्ये ही कामं कशाला करायला पाहिजेत तुला? यावरती भूमी म्हणते, आकाश तसे मला आदेश आहेत. यावरती आकाश म्हणतो, हे आदेश तुला दिले तरी कोणी? यावरती भूमी सांगते, हे बघ, मी काही बोलले तर तुझा माझ्यावरती पुन्हा एकदा विश्वास बसणार नाही आणि तू या सगळ्यामध्ये मला पुन्हा एकदा पुन्हा एकदा खोटंच पाडशील आणि म्हणून म्हणून मला तुला आता काही सांगायचंच नाहीये. यावरती आकाश म्हणतो, हे बघ भूमी, मला तुझी काळजी आहे. तू या सगळ्यामध्ये पुन्हा जर का असं काही बोललीस तर मला चालणार नाही. हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, तू सांग मला काय घडले ते. भूमी म्हणते, नाही आकाश, तू पुन्हा म्हणशील की मी तू माझ्या आईवरती संशय घेतेस, तू माझ्या आईवरती हे सगळं बोलतेस, तर मला आता काही ऐकायचंच नाहीये आणि त्यासाठी त्यासाठी मला हे काम करू दे. आकाश चिडतो आणि भूमी, हे काम आत्ताच्या आत्ता थांबव, आत्ताच्या आत्ता हे काम थांबव आणि हे काम तू करायचं नाही. असं म्हटल्यावरती मात्र आता आकाश तिला बसवतो आणि बोल बोल बरं, हे सगळं तुला कोणी सांगितलंय असं म्हणत तिला आता पाणी देतो. भूमी सांगते, आकाश मला चक्कर येते. तोपर्यंत तो तिला पाणी देतो आणि रागिणी घरात येते. रागिणी घरात येते आणि आता रागिणी घरात आल्यावरती ती विचार करते, नाही नाही, या भूमीचं काहीतरी वेगळंच चालू आहे, ही अशी काहीतरी हे करणार नाहीये, आकाशला काहीतरी भडकवते काही, म्हणून रागिणी दारातच उभे राहून सगळं ऐकायला लागते. यावरती आकाश म्हणतो, झालीस तू शांत?
आता मला सांग, आता मला सांग की या सगळ्यामध्ये आता तुला हे सगळं कुणी करायला सांगितलं होतं? त्यावरती भूमी म्हणते मला हे सगळं आईंनी आणि पौर्णिमाने करायला सांगितलं. आकाश म्हणतो काय बोलतेस तू? यावरती भूमी सांगते मला माहिती होतं, मला माहिती होतं की या सगळ्यामध्ये तुला माझ्यावरती विश्वासच बसणार नाहीये, तुला विश्वास बसणार नाही की जे मी सांगते ते खरं आहे, पण मी आकाश जे तुला सांगतेय ना ते सगळं सगळं खरं आहे. आकाश म्हणतो भूमी अगं काय बोलतेस तू? यावरती भूमी सांगायला लागते पौर्णिमाने मला सांगितलं की या घरामध्ये नुसतं बसून तुला खाता येणार नाहीये, तू या घरची सून आहेस, तर या घरच्या सुनेची सगळी कामं तुला करायलाच लागतील आणि त्यासाठी तिने मला हे करायला सांगितलं. यावरती तिकडे आता रागिणी येते आणि काय ग भूमी काय बडबडतेस, मी कधी तुला आता लादी करायला सांगितलं? मी तर आत्ता इथून घराबाहेर आले. आकाश बघितलंस ही माझ्याबद्दल कशी तुझ्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करते आहे. यावरती चिडलेला आकाश पौर्णिमाला आवाज देतो, पौर्णिमा पौर्णिमा खाली ये असं म्हणत तो पौर्णिमाला बोलतो आणि आई तू आणि पौर्णिमांनी भूमीला लादी पुसण्याचं काम करायला सांगितलं का? यावरती रागिणी म्हणते आकाश आकाश ही भूमी माझ्या विरुद्ध तुला भडकवती आहे आणि तू या सगळ्यामध्ये भडकतोयस का? पौर्णिमा म्हणते नाही नाही, माझ्या विरुद्ध हे सगळं कारस्थान आहे. भूमी म्हणते ठीक आहे, मला माहितीच होतं, मला माहिती होतं की तुम्ही या सगळ्यामध्ये या गोष्टी मान्यच करणार नाही, त्यामुळे या वेळेला माझ्याकडे पुरावा आहे आणि पुराव्याशिवाय मी काही बोलतच नाहीये असं म्हणत भूमी व्हिडिओ दाखवते. व्हिडिओ दाखवत भूमी हे सांगत असतानाच तिकडे भूमीचे वकील येतात. वकील आल्यावरती वकील म्हणतात काय झालं भूमी मॅडम, तुमची केस मी लढतोय ना? यावरती भूमी म्हणते तुम्ही केस लढा, पण या घरात माझ्यावरती किती अत्याचार होतोय ते बघा. आणि भूमी तो व्हिडिओ दाखवते. व्हिडिओमध्ये आदल्या दिवशी पौर्णिमाने सांगितलेलं असतं, ए या घरची तू सून आहेस ना, सून म्हणून या घरची सगळी कामं करायची, तुझी तीच लायकी आहे, तू या घरामध्ये अजिबात बसून राहू शकत नाहीस, तुला या घरामध्ये नुसतं बसून खाण्याचा काही अधिकार नाही आहे, त्यामुळे या घरची सून म्हणून तुला आता या घरातली सगळी कामं करायला लागतील. यावरती रागिणी म्हणते आकाश मी तर काही बोलतच नाहीये, मी नुसती उभी आहे. यावरती भूमी म्हणते ह्या जरी काही बोलत नसल्या तरी त्यांची मूकसंमती या सगळ्याला आहे हे दिसतंय ना तुला आकाश, मग तुला वाटेल की मी खोटं बोलते, पण बघ आता तूच बघ हे सगळं असं म्हणत भूमी आकाशला सगळ्या गोष्टी जरी दाखवत असली तरीसुद्धा हे सगळं आता इकडे वकीलसुद्धा ऐकत असतात आणि तो व्हिडिओ पाहत असतात. वकील म्हणतात हे बघा मी आत्ताच्या आत्ता तुमच्यावरती डोमेस्टिक व्हायलन्सची केस टाकतो आहे, कारण या सगळ्यामध्ये माझ्या क्लायंटला त्रास देण्यासाठी तुम्ही जे काही करताय त्याचा माझ्याकडे पुरावासुद्धा आहे आणि त्यामुळे त्यामुळे मी तुमच्यावरती डोमेस्टिक व्हायलन्सची केस टाकतोय असं म्हणत वकिलांनी आपली बाजू बरोबर मांडलेली असते. आणि वकील या सगळ्यामध्ये आता रागिणीला हे करायला, रागिणी म्हणते नाही नाही मला या सगळ्यामध्ये अडकवलं जाते. यावरती वकील म्हणतात नाही भूमी मॅडम काळजी करू नका, तुमचा डिवोर्स होईपर्यंत तुम्हाला या घरामध्ये जर का काही अजून त्रास होत असेल तरीसुद्धा मी तुमच्या पाठीशी कायमचा उभा आहे, काही काळजी करू नका. मी या व्हिडिओनुसार तुमच्या ज्याच्यावर त्यांनी तुमच्यावरती अन्याय केला आहे त्यांच्यावरती डोमॅस्टिक व्हायलन्सची केस टाकायला तयार आहे. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता डोमॅस्टिक व्हायलन्सच्या केससाठी पूर्णपणे आता इकडे रागिणीला अडकवण्याची भूमीने तयारी केलेली असते. भूमी हे सगळं करत असते पण याची कल्पना रागिणीला नसते आणि त्यामुळे त्यामुळे रागिणी चिडते आणि आता त्यानंतर रागिणीला एकांतामध्ये भूमी डील करते. डोमेस्टिक व्हायलन्सची केस नको असेल तर चाव्या मला द्या. आता इकडे रागिणी चिडते आणि माझ्यावरती हे सगळं करून तुला चाव्याच हव्यात ना, तर ह्या चाव्या तू पहिल्या घेऊन टाक, मला आता ह्या चाव्यांची काही गरज नाही, असं म्हणत ती आता भूमीला चावी द्यायला लागते. आणि त्यानंतर भूमी म्हणते काय झाले ना चोवीस तास, चोवीस तासाच्या आतमध्ये मी आता तुमच्याकडून ह्या चाव्या घेतल्यात ना, झाले, माझा हेतू सफल झालेला आहे. आता या सगळ्यामध्ये एक एक करत मी तुम्हाला अशी काही अडकवत जाईन ना रागिणी पटवर्धन, तुम्हाला कळणार पण नाही. भूमीने चोवीस तास पूर्ण व्हायच्या आधी रागिणीकडून चाव्या पण घेतल्यात, रागिणीच्या विरोधात आता पुरावा पण मिळवलाय, रागिणीच्या विरोधात आकाशचे पण डोळे उघडलेत, कुठेतरी आकाशला सुद्धा रागिणीवरती संशय आलेला आहे आणि त्यात व्यंकटने किडनॅप केल्याची C C T V footage. आता या सगळ्यामध्ये रागिणी खूप मोठी दोषी आहे हे सत्य आकाशसमोर कसं येणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.